मित्रांनो नमस्कार. सहा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी भारताची जी पहिली सौर मोहीम आहे आदित्य एल वन नावाची, ती ठरलेल्या कक्षेमध्ये यशस्वीरित्या प्रस्थापित करण्यात आली. त्यामुळे अलीकडेच आदित्य एल वन म्हणजे भारताची पहिली सौर मोहीम चर्चेत होती. त्यासंबंधी आपण आज डिटेल माहिती घेणार आहोत. M P S C pre जी आहे आता आपली, त्या दृष्टीने देखील ही माहिती महत्त्वाची आहे. त्याचबरोबर इतर ज्या काही परीक्षा आता होणार आहेत त्या परीक्षेच्या दृष्टीने यावर प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. तर आता आपण सुरुवात करूया. दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी श्रीहरीकोटा येथून सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी P S L V C सत्तावन्न किंवा P S L V C fifty seven या प्रक्षेपकामार्फत आदित्य एल वन या यानाचे प्रक्षेपण करण्यात आले. सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे काही दिवसापूर्वी ते निर्धारित कक्षेत म्हणजेच एल वन बिंदूवर पोहोचले. आता हा एल वन बिंदू किंवा एल वन पॉईंट म्हणजे काय ते आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. एल वन बिंदूवर पोहोचण्यासाठी या यानास अंदाजे किंवा सुमारे एकशे पंचवीस दिवस लागले प्रक्षेपित केल्यापासून. आदित्य एल वन ही एक अवकाश वेधशाळा असून सूर्याचा अभ्यास करण्यासाठी भारताने प्रथमच अशा प्रकारची मोहीम आखली. त्यामुळे ही भारताची पहिली सौर मोहीम ठरलेली आहे. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारताच्या पहिल्या सौर मोहिमेचं नाव काय आहे आणि मग इतर काही नाव दिले जातील आणि त्यामध्ये पुन्हा मग आपल्याला आदित्य एल वन हे नाव दिलं जाईल किंवा Aditya L one L two असं वेगवेगळं नाव पर्यायामध्ये दिलेलं असू शकतं. त्यामुळे भारताची पहिली सौर मोहीम म्हणून आदित्य एल वन ही मोहीम तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे यान सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये असणाऱ्या लॅग्रेंज पॉइंट एल वन किंवा लॅग्रेंज पॉइंट वन ज्याला एल वन असं म्हटलं जातं या भोवती कक्षेमध्ये फिरत राहणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी स्थिर नसतं तर ते फिरत राहणार आहे. पृथ्वीपासून लॅग्रेंज वन पॉइंट किंवा आता आपण त्याला बिंदू म्हणू मराठीमध्ये, पृथ्वीपासून लॅग्रेंज वन बिंदूचं अंतर सुमारे पंधरा लाख किलोमीटर इतकं आहे. आता याला दशलक्ष किलोमीटरमध्ये कसं म्हटलं जाईल ते तुम्ही मला सांगा, कारण परीक्षेमध्ये आपल्याला पंधरा लाख किलोमीटर अंतरही विचारलं जाऊ शकतं किंवा दशलक्ष किलोमीटर अंतरामध्येही ते विचारलं जाऊ शकतं. परीक्षेच्या दृष्टीने हा देखील प्रश्न इथं महत्त्वाचा आहे, हाही महत्त्वाचा आहे. म्हणजेच पृथ्वीपासून हा जो लॅग्रेंज पॉइंट एल वन आहे त्याचं अंतर आहे पंधरा लाख किलोमीटर. म्हणजेच पृथ्वी आणि चंद्रादरम्यानच्या अंतरापेक्षा जवळपास चौपट अंतरावर हे यान आता पोहोचलेलं आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आदित्य एल वन मोहिमेचा म्हणजे ही जी भारताची पहिली सौर मोहीम आहे तिचा कालावधी सुमारे पाच वर्षांचा आहे. त्यानंतर ॲस्ट्रोसॅट दोन हजार पंधरा मध्ये जो प्रक्षेपित करण्यात आला होता म्हणजे ती मोहीम. त्यानंतर आदित्य एल वन ही इस्रोची दुसरी खगोलीय वेधशाळा श्रेणीची मोहीम आहे, हेही तुम्ही लक्षात असू द्या. त्यानंतर आता आपण उद्दिष्ट पाहूयात या मोहिमेचे. आदित्य एल वन ही जी मोहीम आहे, ही जी वेधशाळा आहे, ती सूर्याचे फोटोस्फियर म्हणजे आपल्याला दिसणारा सूर्याचा भाग, बाह्य वातावरण म्हणजेच क्रोमोस्फियर म्हणजे सूर्याचं बाह्य वातावरण म्हणजेच त्याला आपण म्हणतो क्रोमोस्फियर. प्रश्न कसाही तयार होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक याचा अभ्यास करा. फोटोस्फियरच्या अगदी वरचा सूर्याचा जो दृश्यमान पृष्ठभाग असतो त्याला आपण क्रोमोस्फियर असं म्हणतो. आणि कोरोना, कोरोना म्हणजे काय, तर सूर्याच्या वातावरणाचा सर्वात बाहेरचा जो भाग असतो म्हणजे बाह्य स्तर असतो त्याला आपण काय म्हणतो, कोरोना म्हणून. हा कोरोना आपल्याला कधी दिसतो, तर जेव्हा खग्रास सूर्यग्रहण होतं त्यावेळेस आपल्याला हा भाग दिसतो. एरवी सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे हा भाग आपल्याला पृथ्वीवरून दिसत नाही. तर हे जे भाग आहेत सूर्याचे, यांच्या चुंबकीय क्षेत्राचा अभ्यास करणार आहे हे यान. त्याचबरोबर सूर्याच्या टोपोलॉजी आणि सौर वादळांचाही अभ्यास केला जाणार आहे. आता टोपोलॉजी म्हणजे काय, तर या ठिकाणी ही जी टीप तुम्हाला दिसते त्यामध्ये तुम्ही ती पाहून घ्या. तर topology is a kind of math. It is the study of shapes that can be stretched and moved while points on the shape continues to stay close to each other. म्हणजेच एक आकाराचं गणितीशास्त्र आहे आणि त्याचबरोबर ते सौर वादळांचाही अभ्यास करणार आहे. आता इस्रोने काय म्हटलंय किंवा इस्रोचं काय मत आहे या मोहिमेच्या बाबतीत, तर या मोहिमेचे उद्दिष्ट म्हणजे क्रोमोस्फियर आणि कोरोनाची गतिशीलता, सूर्याचे तापमान, कोरोनाचे तापमान, कोरोनल मास इजेक्शन, सूर्यापासून अग्नी किंवा उष्णता प्रसारित होण्याआधी आणि नंतर कोणत्या क्रिया घडतात यांचा अभ्यास करणे हे या आदित्य एल वन म्हणजेच भारताच्या पहिल्या सौर मोहिमेचं उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर अंतराळातील हवामान आणि इतर वैज्ञानिक पैलूंचाही अभ्यास या मोहिमेमध्ये केला जाणार आहे. परीक्षेच्या दृष्टीने हे देखील महत्त्वाचं आहे लक्षात ठेवणं. त्यानंतर आपण आता लॅग्रेंज वन किंवा ज्याला आपण एल वन म्हणतो म्हणजेच लॅग्रेंज पॉइंट म्हणतो किंवा लॅग्रेंज बिंदू म्हणूया आपण या ठिकाणी. तर हे लॅग्रेंज वन बिंदू म्हणजे काय, तुम्हाला इथं बाजूला चित्रामध्ये ते दिसतील आणि आपण इथे हे जे मुद्दे पाहत असताना तुम्ही त्या इमेजकडे लक्ष ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, हा जो कन्सेप्ट आहे तो क्लिअर होईल. एल वन हे अंतराळातील असे ठिकाण आहे जिथे सूर्य आणि पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण बल समान आहे. म्हणजे सूर्याचं जे गुरुत्वाकर्षण बल आहे आणि पृथ्वीचं जे गुरुत्वाकर्षणाचं बल आहे ते या पॉइंटवर म्हणजे या एल वन पॉइंटवर या बिंदूवर लॅग्रेंज पॉइंट वन वर समान आहे. त्यामुळे लॅग्रेंज पॉइंट किंवा लॅग्रेंज बिंदू हे अंतराळातील अशी विशेष ठिकाणे आहेत जिथे सूर्य आणि पृथ्वीसारख्या दोन मोठ्या परिभ्रमण करणाऱ्या पिंडांच्या किंवा खगोलीय गोलांच्या गुरुत्वाकर्षण शक्ती एकमेकांना संतुलित करतात. त्यामुळे या बिंदूवर अवकाशयान आपली कक्षा राखण्यासाठी अधिक इंधन न वापरता देखील राहू शकते, कारण त्या ठिकाणी गुरुत्वाकर्षण बल कसं आहे, समान आहे. त्यामुळे मग त्या ठिकाणी त्यांना इंधन कमी लागणार आहे, कारण बल जर गुरुत्वाकर्षणाचं संतुलित होत असल्यामुळे साहजिकच त्यांना त्या ठिकाणी आपलं इंधन वापरण्याची फारशी गरज पडणार नाहीये. इटालियन फ्रेंच गणितज्ञ जोसेफ लुईस लँग्रेज यांनी या बिंदूचा किंवा या पॉइंटचा शोध लावला, त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ या बिंदूंना लँग्रेज असे नाव देण्यात आले आहे. हेही लक्षात असू द्या. अंतराळात अशा प्रकारचे पाच बिंदू आहेत. किती? पाच बिंदू आहेत. यातील तीन बिंदू एल वन, एल टू आणि एल थ्री हे अस्थिर बिंदू आहेत, तर एल फोर आणि एल फाईव्ह हे स्थिर बिंदू आहेत. ही सर्व माहिती आपल्याला mpsc प्री साठी देखील अतिशय महत्वाची आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा पाहूया. एल वन हा बिंदू सूर्याच्या वाटेवर आहे. या ठिकाणाहून सूर्याचं विना अडथळा निरीक्षण करता येतं. या ठिकाणी solar and heliospheric observatory satellite S O H O प्रस्थापित आहे. एल वन हा सूर्य आणि पृथ्वीमधील एक बिंदू असून हा बिंदू पृथ्वीपासून आपण थोड्या वेळापूर्वीच पाहिलं की पंधरा लाख किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी काय आहे की सूर्याचं विना अडथळा निरीक्षण करता येतं. आपण पुढे पाहूया का ते. एल टू हा लँग्रेज बिंदू पृथ्वीच्या मागील बाजूस आहे. तुम्हाला या चित्रामध्ये किंवा या इमेजमध्ये दिसत असेल, पृथ्वीच्या मागील बाजूस असणारा बिंदू आहे. त्यामुळे या ठिकाणाहून सूर्याचं सातत्याने निरीक्षण करणं शक्य होत नाही. एल थ्री हा लँग्रेज बिंदू सूर्याच्या मागच्या बाजूला आहे, म्हणजे हा मुळात सूर्याच्याच मागच्या बाजूला आहे. तर एल फोर आणि एल फाईव्ह हे एका विशिष्ट कोनात असणारे स्थिर लँग्रेज बिंदू आहेत. म्हणून एल वन या बिंदूची निवड करण्यात आली, कारण विना अडथळा तिथं सूर्याचं निरीक्षण करता येतं. ते कसं ते आपण पाहूया की एल वन चीच निवड का करण्यात आली. या ठिकाणाहून सूर्याचं सातत्याने निरीक्षण करणं शक्य आहे, कारण इथून सूर्यापर्यंत मध्ये कोणतीच मोठी गोष्ट किंवा एक अडथळा असा कोणताच येत नाही. पृथ्वीवर ज्याप्रमाणे बारा तास प्रकाश आणि बारा तास अंधार असतो, तसाही अडथळा या ठिकाणी होत नाही. म्हणून ट्वेंटी फोर बाय सेवन आपण म्हणतो, म्हणजे सातत्यपूर्णरित्या सूर्याचा अभ्यास करणं या ठिकाणाहून आपल्याला शक्य होतं. म्हणून एल वन या बिंदूची निवड करण्यात आलेली आहे. ग्रहणाचा अडथळा देखील या ठिकाणी येत नाही. त्याचबरोबर पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राच्या हस्तक्षेपाशिवाय सातत्यपूर्णरित्या सौर निरीक्षणे करता येतात, कारण या बिंदूवरती सूर्य आणि पृथ्वीचं जे काही बल आहे गुरुत्वाकर्षणाचं ते संतुलित आहे. त्यामुळे पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राच्या हस्तक्षेपाशिवाय देखील आपण या ठिकाणी सौर निरीक्षण करणं शक्य आहे. त्याचबरोबर या बिंदूच्या भोवती असणाऱ्या थ्री डायमेन्शनल हेलो ऑर्बिटमध्ये आदित्य जी वेधशाळा आहे ती स्थित आहे. तो आपल्या विविध उपकरणांच्या माध्यमातून सूर्याचे निरीक्षण आणि अभ्यास करणार आहे. आदित्य एल वन या बिंदूवर स्थिर राहणार नाहीये, तर बिंदूभोवती फिरत राहणार आहे. अशा कक्षेला हॅलो ऑर्बिट म्हणतात. आदित्य एल वन मिशनशी संबंधित पेलोड्स आता आपण पाहूयात. तर पेलोड्स म्हणजे काय हे आता आधी आपण पाहूयात. अंतराळात संशोधनासाठी बनवण्यात आलेल्या उपकरणांना पेलोड असं म्हणतात. या मिशनमध्ये एकूण सात पेलोड्स आहेत. ही देखील माहिती परीक्षेच्या दृष्टीने महत्वाची आहे. यात यापैकी चार पेलोड्स सूर्याचे स्पष्ट निरीक्षण करू शकतील. उर्वरित तीन पेलोड्स जे आहेत ते या लँग्रेज वन बिंदू भागात स्थित जे कण आहेत आणि क्षेत्र असेल, फील्ड आहे, त्याचा अभ्यास करतील. थोडक्यात चार पेलोड सूर्यावर सातत्याने लक्ष ठेवतील, तर इतर तीन पेलोड्स लँग्रेज वन म्हणजे एल वन बिंदूच्या भागात असणाऱ्या कणांचा आणि इतर गोष्टींचा अभ्यास करतील. यासोबतच अवकाशातील हवामानातील बदल म्हणजे अवकाशात जे काही हवामान बदल होतील ते, सोलर फ्लेअर म्हणजे सूर्यातून बाहेर पडणाऱ्या कणांचा प्रवास समजून घेण्यासाठी आवश्यक असणारी माहिती देखील या पेलोडच्या माध्यमातून गोळा केली जाणार आहे, त्याचा अभ्यास केला जाणार आहे. आता या पेलोडचे नाव देखील आपण लक्षात ठेवूया, फार अवघड गोष्ट नाही आहे ती. तर फोर रिमोट सेन्सिंग पेलोड्स कोणते आहेत? तर visible emission line coronagraph, solar ultraviolet imaging telescope, solar low energy X-ray spectrometer, high energy L one orbit X-ray spectrometer आणि थ्री इन्सिटू पेलोड्स आहेत Aditya solar wind particle experiment, plasma analyser package for Aditya आणि advance triaxial high resolution digital magnetometer. याचे मराठी नावं लक्षात ठेवणं अवघड आहे म्हणून आपण इंग्रजी नावच इथं पाहिलेले आहेत. तर या ठिकाणी आज आपण या भारताची जी पहिली सौर मोहीम आहे आदित्य एल वन तिची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. लँग्वेज पॉईंटचा देखील आपण या ठिकाणी आढावा घेतलेला आहे. परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी. या व्हिडिओची पी डी एफ तुम्हाला आपल्या vinayakghayalstudy ॲपवर नेहमीप्रमाणे भेटेल, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या सूचना काही असतील त्याही कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतर मित्रांनाही तुम्ही शेअर करा. धन्यवाद.